पाच मिनिटं थांबा कोणाला.
रेडी.
अ, नमस्कार, अ, मी श्याम सुरेश फुलगावकर, लोकनियुक्त सरपंच फुलगाव. आणि अ, मी एकोणावीस नऊ दोन हजार चोवीसला विशेष ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. लोकनियुक्त सरपंच यांना ग्रामविकासात क- कर ग्रामविकास करताना पूर्णता करण्यासाठी येत असलेले निर्बंध व थांबलेला ग्रामविकास. आणि माझा दुसरा विषय होता राजकीय दबाव टाकून ग्रामसेवक यांना लोकनियुक्त सरपंचांना असहकार्य करण्यासाठी होत असलेला दबावतंत्राचा वापर. तर आत्ताच माझी ग्रामसभा ही संपन्न झाली आणि ग्रामसभेमध्ये कमीत कमी दीडशे ते दोनशे लोक उपस्थित होते. आणि विशेष बाब म्हणजे जो दोन नंबरचा विषय मी घेतला होता की लोकनियुक्त सरपंचाला असहकार्य करण्यासाठी ग्रामसेवक यांना दबावतंत्राचा वापर, तर ते आज प्रत्यक्ष तुम्ही सुद्धा अनुभवलं की ग्रामसभेला ग्रामसेवकच उपस्थित नव्हते. मला मुख्याध्यापकांना नियुक्त करावं लागलं सचिव या नात्याने आणि त्यांना कारभार करण्याचं मला सांगावं लागलं की तुम्ही आजच्या ग्रामसभेचा कारभार सचिव म्हणून सांभाळावा. तर इथून विदारक परिस्थिती आहे की किती राजकीय दबाव तंत्राचा वापर केला जातो आहे, किती गुंडशाही, किती प्रवृत्ती केली जाते आहे आणि माझ्या गावाचा विकास थांबवण्यात येतो आहे. माझ्या सर्व विषय ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी मला कशा प्रकारे पाठबळ दिलं, लोकांनी कसं सहकार्य केलं हे आपण सर्व पत्रकार बंधूंनी बघितलेलंच आहे की खऱ्या अर्थाने ग्रामविकास जनतेला हवा आहे, सरपंचाला करायचा आहे, तरीही काही राजकीय लोक ठेकेदारीसाठी किंवा आपल्या राजकीय नेत्यांचा वापर करून अधिकाऱ्यांवरती दबावतंत्राचा वापर करण्यात येतो. जे मला पत्र दिलं आहे गट माननीय सहाय्यक गटविकास अधिकाऱ्यांनी की ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठच्या संविधानिकनुसार तुम्ही सूची बनवलेली नाही, पण माझ्याकडे हे ग्रामपंचायत अधिनियम आहे की त्या ग्रामपंचायत अधिनियममध्ये अशी कुठेही तरतूद नाही आहे की सरपंचाला काही निर्बंध आहेत विषय घेण्यासाठी. सरपंच हे केव्हाही ग्रामसभा घेऊ शकतात आणि ग्रामस्था ग्रामस्थांच्या निगडीत विषयाशी, कोणत्याही निगडीत विषयाशी सभा घेण्याचे सरपंचाला अधिकार आहे.
नमस्कार साहेब, मी फुलगावचा ग्रामस्थ विलास सुभाष पाटील. माझं एकच म्हणणं आहे, आज इथं आमच्या गावात ग्राम ग्रामसभा होती. ग्रामसभा व्यवस्थित क्लिअर पडली तर क्लिअर असताना ग्राम ग्रामसभा होत असताना सरपंचावर कुठलेही बिलं किंवा कुठल्याही गावाचा विकास थांबवण्याकरता ज्या ज्या वेळोवेळी अडचणी येतात त्या त्याचे बिलं निघत नाही आणि सरपंचाला अडवणूक होते आणि गावाचा विकास थांबतो. विकास थांबल्यामुळे काय होतं माहिती का, पूर्ण गावच डबघाईला जातं. त्याच्यामुळे सरपंचाला जे काय अधिकार सरपंचाला मिळण्यात यावे आणि जे जे लोक दबाव आणत असतील त्या लोकांचे नाव उघडकीस आणण्यात यावे आणि त्या लोकांना कठोर कारवाई करण्यात ही मी माझी मागणी करतो आणि दोन शब्द माझे संपवतो.
राहणार फुलगाव येथील रहिवासी असून आज दिनांक एकोणावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी वार्षिक आपलं ग्रामसभा घेण्यात आली, विशेष ग्रामसभा घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये काही विषय मांडले आहेत. त्याच्यामध्ये विषय आहे की गावामध्ये जे सरपंचांनी का त्यां कामं केलेले आहेत त्यांचे कामाचे बिलं काढण्यासाठी काही ग्रामपंचायतचे सदस्य राजकीय दबाव आणून त्यांचे बिलं काढण्यासाठी विरोध करीत आहेत.
अ, त्यामध्ये बरेचसे कामं त्यांनी केलेले आहे. त्या ल- ज्या लोकांचे कामं केलेले आहे ते लोक बिलं घेण्यासाठी इथं हजर होते. अ, त्यामध्ये अंगणवाडीचे वाटप उपिंग केलं आहे, पाण्याची गळती होत होती तर अ, न- त- नंतर ते तराफा मोटर आणली, जो पाण्याची समस्या सोडवली. गावाची जे याच्या अगोदर गावामध्ये पाणी येत नव्हतं पंधरा पंधरा तीन तीन वार दिवस, ते समस्या तराफा मोटर टाकून सम स- समस्या सोडवली आहे. ते त्याचे बिलसुद्धा देणे बाकी आहे. त्याच्यानंतर जॅकवेलमधला गाळ काढण्याचे बिल देणे ते सुद्धा ते बिल देणे बाकी आहे. अशा प्रकारचे काही कामं झालेले आहेत. त्याचे बिल देण्यासाठी गावातील काही अ, ग्राम ग्राम ग्रामपंचायत सदस्य त्याला बिल देण्यासाठी अ, विरोध करत आहे आणि ते त्याच्यावर अ, ग्रामसेवक व ग्रा- विकास अधिकारी यांच्यावर काही राजकीय दबाव आणत आहे की असे बिलं यांचे काढू नका म्हणून, आणि त्यामुळे आमच्या गावाचा विकास खुंटलेला आहे. तरी.